नमस्कार, मी पूनम गिड्डे. आपण पाहत आहात STAR MY MARATHI NEWS. आपली बोली, आपली भाषा.
त्यांच्यावर ऍसिड फेक करतात व मुलींना आपला जीव गमवावा लागतो. हे कुठेतरी थांबलेच पाहिजे. म्हणूनच महिलांवरील अत्याचार
थांबलेच पाहिजे.
म्हणूनच महिलांवरील अत्याचार
थांबलेच पाहिजे. मुलगी शिकली प्रगती झाली, मुलगी शिकली प्रगती झाली. मुलगीच नाही राहिली, मुलगीच नाही राहिली, मुलगीच नाही राहिली. आणि काय होतंय तुम्हाला?
डोकं दुखतंय आणि खोकलाही आलेला आहे.
गोळ्या देतो, हे खावा आणि रोजच्या रोज काळजी घ्या.
कधी खायचं आणि केव्हा?
सकाळ, संध्याकाळ, दुपारी घ्यायचं आणि अर्धी अर्धी खायचं. अरे बापरे, 2 वाजले, जाऊन झोपतेच आता. आ, आ, सोड मला, सोड, सोड, सोड मला, सोड, सोड. आई, माझ्या आई वाट बघत आहे. सोड, सोड, सोड रे, सोड. मला घरी जायचंय, सोड. मला गोळभजन झालं, सोड रे, सोड, सोड. वाचवा, वाचवा, वाचवा रे, वाचवा.
अशा कितीतरी निरागस निष्पाप मुली अत्याचारांना बळी पडल्या आहेत, त्यांचे आयुष्य संपले आहे. ही अवस्था आता आपल्या गल्लीदारात आलेली आहे. आपल्या प्रत्येक महिला मुलींना स्वतःच्या संरक्षणाचे धडे देणे हे आजच्या काळाची गरज आहे. म्हणूनच महिलांवरील अत्याचार
थांबलेच पाहिजे.
म्हणूनच महिलांवरील अत्याचार
थांबलेच पाहिजे. गोरी चिरैया, नन्ही चिड़िया, अंगना में फिर आ जाए. गोरी चिरैया, नन्ही सी चिड़िया, अंगना में फिर आ जाए. गोरी चिरैया, नन्ही.
आपल्या चॅनलवर नवनवीन बातम्या पाहण्यासाठी लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.